Ayodhya येथे होणाऱ्या रामलल्लाच्या प्रतिष्ठापने निमित्ताने संपूर्ण देशभर उत्साहाचे वातावरण आहे आणि याच पार्श्वभूमीवर पंढरपूरच्या श्री विठ्ठल मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. श्री विठ्ठल मंदिर, तुकाराम भवन, नामदेव पायरी, दर्शन मंडप, रुक्मिणी द्वार, विठ्ठल रुक्मिणी मातेचे शिखर या ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई केलेली आहे. विशेष म्हणजे मंदिराच्या आतील भागात देखील वेगवेगळी झुंबरे, रंगीबेरंगी पडदे तसेच अत्याधुनिक स्क्रीनवर विविध संतांच्या प्रतिकृती देखील साकारलेल्या आहेत. त्यामुळे मंदिर परिसर उजळून निघालेला आहे.
जाऊ द्या. विठ्ठल मंदिर.